बीडमधील मुंडे बंधू भगिनींचं राजकीय वैर जग जाहीर आहे. मात्र भाचीच्या लग्नाच्या निमित्ताने धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्रित दिसून आले. पुण्यात हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार एकाच मंचावर उपस्थित होते. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्या मुलाच्या लग्नात दोघे भेटले आणि त्यांच्या भेटीचा फोटो हर्षवर्धन पाटलांनी फेसबुकवर शेअर केलाय. किरीट सोमय्या यांची प्रकृती स्थिर असल्यानं आज त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे. सकाळी नऊ वाजता डिस्चार्ज मिळणार असून सोमय्या थेट मुंबईला रवाना होणार आहेत. शिवसैनिकांच्या धक्काबुक्कीत दुखापत झाल्यानंतर उदयनराजेंनी संचेती रुग्णालयात जाऊन सोमय्या यांची भेट घेतली. हल्ला निंदनीय असून महाराष्ट्रातील लोकशाहीची अधोगती आणि झुंडशाहीची नांदी असल्याची टीका उदयनराजेंनी केली. साताऱ्यातील पंडित ऑटोमोटिव्ह कंपनीच्या कामगारांच्या लढ्यात खासदार उदयनराजेंनी उडी घेतली. कंपनीच्या भोंगळ कारभाराविषयी पत्रकारांनी विचारलं असता उदयनराजेंनी संताप व्यक्त केला. एसटीच्या विलिनीकरणाच्या मागणीवर अजूनही नांदेडमधील एसटी कर्मचारी ठाम आहेत. सलग तीन महिने कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आज सकाळी अकरा वाजता मुख्यमंत्र्यांना भेटून अहवाल सादर करणार आहेत. तर भेटीनंतर दुपारी अडीच वाजता आयोगाची बैठक होईल. नागपुरात उद्या नऊ जलकुंभांवरून पाणीपुरवठा होणार नाहीये. कन्हान जलशुद्धीकरण केंद्रातील मुख्य पाईपलाईनच्या दुरुस्तीच्या कामासाठी अठ्ठावीस तासांचा शटडाऊन घेण्यात आलेला आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरा असं आवाहन महापालिकेने केलंय. उत्तरेकडून आलेल्या थंड वाऱ्यांमुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तापमानात घसरण झाली. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात पुन्हा थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. पुण्यात गेल्या तीन दिवसांपासून तापमानात लक्षणीय घट झाली. तापमान दहा अंशाच्या खाली गेलं असून शहरावर धुक्याची चादर पसरली आहे. मुलींची छेड काढून मुख्याध्यापकांवर तलवारीने हल्ला करणाऱ्या रोड रोमिओला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. फरार आरोपी मजीद शेखला पुण्यात पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. वेरूळ लेणीचं सौंदर्य पाहण्यासाठीची पायपीट आता मात्र टाळता येणार आहे. औरंगाबादेत बॅटरीवर चालणारी वाहनं, इको फ्रेंडली वाहनं येणार असून लेणी परिसरात ही वाहनं धावतील. यंदाच्या हंगामात सांगली जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात द्राक्षांची निर्यात सुरू झाली. युरोप, आखाती देशांसह इतर देशात एक हजार आठशे सत्तावीस टन द्राक्षांची निर्यात करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवकाळी पाऊस, हवामान बदलाला तोंड देत आता काजू हंगामाला सुरुवात झाली. अनेक भागातील काजू बागांमध्ये लाल पिवळी बोंड दिसून लागली आहेत आणि काजू बी गोळा करण्यासाठी शेतकऱ्यांचं नियोजनही सुरू झालंय. रत्नागिरी जिल्ह्यातील गणेशगुळे येथून आंब्याच्या दोन पेट्या गुजरातच्या अहमदाबादला रवाना झालेल्या आहेत आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात आंब्याच्या पेट्या पाठवण्याचं यंदाचं सातवं वर्ष आहे. केंद्र सरकार तेलबिया आणि खाद्यतेलाच्या साठवणुकीवरील मर्यादेत मुदत तीन महिन्यांनी वाढवली आहे. खाद्यतेलाच्या दर नियंत्रणासाठी केंद्र सरकारने हा निर्णय घेतलाय. नांदेड जिल्ह्यात नाफेडमार्फत पंचेचाळीस तूर खरेदी केंद्रांना मान्यता मिळाली आहे.
नगरमधील दादा पाटील शेळके बाजार समितीत कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक वाढली आहे. सांगली जिल्ह्यात यंदाच्या हंगामातील हळद काढणी सुरू झालेली आहे आणि वसंत पंचमी निमित्त बाजार समितीत हळदीची तीन हजार नऊशे छप्पन्न पोत्यांची आवक झाली आहे. अमरावतीत कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. एक क्विंटल कापसामागे अर्धा किलो कापसाची कटणी होत असल्याचा प्रकार घडतोय. वाशिममधील वाई वारला परिसरात रब्बी हंगामातील गहू पिकाला चांगला बहर आलाय, मात्र खोड अळीचा प्रादुर्भाव वाढत असल्यानं उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होण्याची भीती आहे. हंगामाच्या सुरुवातीला नंदुरबार बाजार समितीत ओव्याला विक्रमी दर मिळाला. मराठवाडा विदर्भातून व्यापारी खरेदीसाठी येत असल्याने ओव्याला प्रति क्विंटल सोळा हजारांचा दर मिळाला. उस्मानाबादमध्ये सोयाबीनची पेरणी मोठ्या प्रमाणात होते आणि सोयाबीनला उच्चांकी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांनी उन्हाळी सोयाबीन पिकाला पसंती दिली आहे. राज्यातील सर्वच बाजार समित्यांच्या आवारात नवीन लाल कांद्याची जास्त आवक होते. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पत्री सरकारच्या तुफान सेनेचे कॅप्टन रामभाऊ लाड यांचं निधन झालेलं आहे. सांगलीच्या पलूस तालुक्यातील कुंडलच्या क्रांतीभूमीतील शेवटचा क्रांतीवीर हरपल्याची भावना आता व्यक्त होते. रायगड जिल्ह्यातील ताडवाडी येथे जमिनीच्या वादातून दोन गटांमध्ये हाणामारी झाली आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. भाजप खासदार सुजय विखेंनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि सुप्रिया सुळेंवर टीका केलेली आहे. जे कधीच कुणाच्या मिठाला जागले नाहीत त्यांनी आम्हाला शिकवू नये असं सुजय विखे म्हणाले. राज्याचा विकास झाला पाहिजे तर वरवर काम करून चालणार नाही असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी म्हटलंय. राज्याचा विकास झाला पाहिजे तर वरवर काम करून चालणार नाही असं गडकरींनी म्हटलं होतं. तर महाराष्ट्रातील लोक खूप चांगले आहेत, मला शिव्या घातल्या तरी मला चांगलं वाटेल असं मत जे आहे ते राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी मांडलंय. इंदापूरमधील नूतन न्यायालयीन इमारतीचं आज ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्यमंत्री दत्तात्रय भरणे, न्यायमूर्ती ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करतील. राज्यपाल कोश्यारी बुलढाणा दौऱ्यावर असताना मोती तलाव परिसरात त्यांनी भेट दिली. परिसरात असलेल्या झाडाचं नाव राज्यपालांनी विचारलं असता उपस्थितांपैकी एकालाही नाव सांगता आलं नाही. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी शनिवारी कारंजातील श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज मंदिराला भेट दिली. शनिवारी आमदार रवी राणांनी राज्यपाल कोश्यारींची भेट घेतली. यावेळी शिवरायांचा पुतळा बसवण्याची परवानगी देण्याची मागणी त्यांनी राज्यपालांकडे केली. कोरेगाव भीमा चौकशी समितीच्या सदस्यांनी कोरेगाव भीमा विजयस्तंभाची पाहणी केली. पुरावे प्रत्यक्ष पाहणी चौकशीतून सत्य समोर येईल असा विश्वास आयोगाच्या वकिलांनी व्यक्त केलाय. सांगलीच्या तासगावमधील तुर्चीमध्ये उभं रिंगण सोहळा पार पडला आणि या सोहळ्याला रोहित पाटील उपस्थित होते.
यवतमाळमधील शिवसैनिक सुनील डिवरेंच्या हत्येनंतर शिवसैनिक आता आक्रमक झालेत. हत्याकांडातील मोरके जेरबंद झाले पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे कोरोना पॉझिटिव्ह आढळलेत. पूर्व विदर्भातील सहा जिल्ह्यात दोन हजार एकवीस मध्ये कोरोना म्युकर मायकोसिस नंतर डेंग्यूचाही आता उद्रेक झालाय. नागपूरमध्ये कॅन्सरचा रुग्ण अद्ययावत उपचारापासून वंचित आहे. आता तर औषधाविना किमोथेरपीही बंद असल्याने रुग्णांचा जीव धोक्यात आलाय. यवतमाळमधील डॉक्टर हनुमंत धर्मकारे हत्याकांडातील मुख्य आरोपीला शनिवारी मध्य प्रदेशातून अटक करण्यात आली. आंबेगाव तालुक्यातील मेंगडेवाडी येथे ऊसाची ट्रॉली अंगावर पडल्याने दोन सख्या बहिणींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सांगलीतील कडेगावमध्ये पंधरा एकरातील ऊस जळून खाक झाला. या आगीत शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. विषबाधेमुळे सात वन्य प्राण्यांचा मृत्यू झालाय. भंडारा जिल्ह्याच्या पिंपळगाव निपाणी येथेही धक्कादायक घटना घडलेली आहे. कर्जतहून पनवेल महामार्गावर एका गाडीला अचानक आग लागल्याची घटना घडली. या घटनेत जीवितहानी झाली नाही. नागपुरातील रामटेक परिसरात शेतात सोडलेल्या विद्युत प्रवाहाचा शॉक लागून एका बिबट्याचा मृत्यू झालाय. नाशिकमध्ये कष्टाने पिकवलेल्या मेथीला कवडीमोल दर मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झाला. यामुळे येवल्याच्या पाटोदामधील साहेबराव बोराडे यांनी वीस गुंठ्यातील पिकावर रोटावेटर फिरवून संताप व्यक्त केलाय.